बीड जिल्ह्यातील Ambajogai तालुक्यामध्ये Apegaon येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. परीक्षेला गेलेल्या एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना समोर आली आहे. मुलगी गेल्या महिनाभरापासून बेपत्ता असून तिचा अद्याप काही शोध लागलेला नाही. आईचा पोलीस ठाण्यासमोरच आत्महत्येचा प्रयत्न. मुलीचा शोध लागत नसल्याने निराश झालेल्या आईने युसुफ वडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला.
मी लेक आहे त्यांची.
अच्छा, तुमची आई आहेत का त्या?
हा, माझी आई आहे.
काय झालं होतं नेमकं?
हा, इतक्या दिवसाला पकडायला तर आतापर्यंत पकडलं नाही त्यांना.
काय झालं होतं?
हा, मार म्हणालो का आले ते आता इथं? मरू द्यायचं.
नाही, त्यांचं कर्तव्य आहे ना.
हा, कर्तव्य आता आलं का कर्तव्य मरायच्या टायमाला त्यांना?
नाही, कसं असतंय सांगू का की कुणालाही मरण्याचा अधिकार नाही आणि कुणालाही मरू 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 देत जात नाही.
हा हा, मग इतका दिवस का सापडले नाही?
काय झालं? काय नेमकं काय झालं?
हा,
काय ना मुलीला
काय झालंय?
मुल मुलगी इतका दिवस नाही अजून.
मुलीला पळून नेलेला आहे तिने.
हा,
अच्छा
आईला बी आईचा बी तपास करीत नाहीत पुन्हा त्याच्यानंतर मुलाचाही तपास करीत नाहीत. कसं आहे, आम्ही आम्ही ह्या पोलीस स्टेशनला कमीत कमी सात आठ चकरा मारलेल्या आहेत, तरी त्याचाही तपास करीत नाहीत त्यांनी.
कोणाचाच नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती?
दिली आहे, दिली आहे ते
दिलती.
आ, तक्रार देऊन किती दिवस झाले?
तक्रार देऊन एक बेचाळीस दिवस झाले, बेचाळीस ते
दीड महिना झाला, महिना होऊन गेलं.
अच्छा, तरी पोलिसांनी आणखी तपास केला
त्रेचाळीस दिवस झाले,
काय पाहिलं सुद्धा नाही
नाही?
काही तपास नाही.
तर.
आम्हाला एवढं उडीचे उत्तर भेटत आहेत आम्ही.
अच्छा, ती जी आत्महत्या करून ती मुलीची आई आहे का?
हो, मुलीची आई.
हा, मुलीची आई आहे.
बर बर बर, ठीक आहे, ठीक ठीक.
दाखवा.
नाही नाही, I- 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 कसं असतं ऐका, तुमचं बी ऐकतो, तुमचं बी ऐकतो, साहेबाचं बी ऐकतो. येतो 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 हो, येतो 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 सर, येतो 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 येतो.